मंडळी, तर बघा, आज आहे माऊच्या शाळेत फॅन्सी ड्रेस प्रतियोगिता. त्यामध्ये आम्हाला ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे प्रत्येक वर्गाला, म्हणजे तीन वर्ग आहेत त्यांचे, ते तिन्ही वर्गांना रसोई उपकरण, म्हणजे किचन सेटमध्ये काय काय असतं, काय काय नाही, फ्रीज, गॅस सिलेंडर, चमचा, काय काय असेल ना, ते सर्व काही मुलांना बनवून पाठवायचं आहे. तर त्यासाठी बघा, इथे तयारी करून ठेवलेली आहे आणि माऊची पण तयारी झालेली आहे. तिची पहिली तयारी करून ठेवले, कारण की मला तर आता सामान बनवायचं आहे तिच्यासाठी. काय बनवते ते पण तुम्ही बघा. तर हे बघा, तर इथे बघा, माऊ आता तयारी करून बसली. तिची अगोदरच तयारी करून बसली मी आणि इथे चिऊ पण उठले. तर बघा, आता माऊची तयारी होते. नाही तर माऊची तयारी तर झालेलीच आहे. आता काय बनवायचं त्याची तयारी बघा इथे. इथे बघा, हे सगळं करून ठेवलेलं आहे. हा पेपर आणून ठेवलेला आहे. हे बघा, कार्ड पेपर, सगळं सगळं काय, पुट्टा विट्टा सगळं आणलेलं आहे. आता काय बनवणार आहे ह्याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की मी काय बनवणार आहे घरातलं, म्हणजे किचनमधलं काय बनवणार आहे ते. तर आता काय बनवायचं आहे ते मी तुम्हाला आता लगेच, म्हणजे आता सुरुवातच करते करायला, तोपर्यंत ही नाश्ता करून घेते आणि आम्हाला लगेच निघायचं, कारण की 11ची शाळा आहे, आता 10 वाजलेत. ते एका तासात जेवढं होईल तेवढं पटापट पटापट करून घेते आणि मुलीला सोडवून येते आणि परत 12 वाजता आणायचं पण आहे. हे बघा, एकच तास स्कूल आहे, तर त्यासाठी आता पटकन करून घेते काय बनवायचं ते. चला, आपण बघूया.
आता इथं बघा, मम्मी माऊची तयारी करते.
तयारी करते. हे दोन रोल बनवले. आता हे दोन रोल मला असे हिच्या डोक्याच्या भोवतीने करायचे ते बघा. ते पण होत आहेत का नाही देव जाणे. चपटा करावा लागणार आहे वाटतं बघा. इथं बघ भाऊ, ह्याला अजून मला हे करायचं, कलर हे करायचं. तुम्ही समजू शकता मी काय बनवतात. हे बघा, हे दोन बनवलेत ना. आता हा बघा,
लाल कलरचं काय असतं ते तुम्ही सांगा. लाल कलरचं.
तुम्ही हे करू शकता.
इमॅजिन.
इमॅजिन करू शकता. इकडे समोर उभी राहा. तुम्ही इमॅजिन करू शकता. पुढे बघा.
वाव, मावचा मेकअप पण केला.
हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा. तर तुम्ही इमॅजिन खरंच करू शकता की मी हिला काय बनवते.
हे बघा, लाल कलरचं काय असतं आपल्या रसोईमध्ये?
आपल्या घरात काय असतं?
काय असतं सांगा लाल कलरचं?
किचन मध्ये. ते तुम्ही इमॅजिन करा.
हा, किचन.
इथे नाव लिहायचंय. हा, नंतर डायरेक्ट दाखवणार आहे आम्ही कोण बनवतोय ते.
सांगा सांगा, नाही तुम्ही कमेंटमध्ये करून सांगू शकता, कमेंट सेक्शनमध्ये करू.
असं हे करून हे केलं, मागून खोलायचं आणि इथून मला दोन रोल करायचं नाही, समजा आता तुम्ही.
मम्मी, तू त्यांना क्लू पण दिलास.
हा, आता ती थंबनेल बघून त्यांना कळणारच आहे की काय बनते ते. त्यासाठी आपण सस्पेन्स ठेवून काय फायदा नाही. थंबनेलला तर हिचाच फोटो असणार आहे ना, तर थंबनेलला बघून तर तुम्हाला माहितीच पडलं असेल की माऊ काय बनली ते.
त्यांना कळलं नसेल ते कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात. आणि इथं ज्योती काकी पण आले आहेत. काकी आहे का ना काकी?
बस बसू बसू. हे बघ ना.
बघा, आता बनवून झालं आहे. गेस करा आता हे काय बनलंय. माव बनली आहे सिलेंडर.
हे कुठे आहे तुझी चप्पल?
अगा सिलेंडर.
ए, ह्याला पण घाल. हा, नाही नाही, ब्लॅक घाला लवकर. इथं बघ माऊ, इथे ये. इथे उभी राहा, इथं बघ. बघा मुलांना काय बनवलेलं आहे, फ्रीज आणि सिलेंडर. चला या या मुलांना, ये. मी करते ज्योती, तुला पाठवते. ये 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 यार, चप्पल अरे घाल.
चालायला होत नाही.
ए माऊ थांब थांब. वरून टाकले अहो. सिलेंडर आमचं वाकडं झालं. हा चल, मी पण येते, चल. हा चल चल चल.
शाळेजवळ ये, शाळेजवळ.
अगं काय नाही होत. पप्पा आलेत का सिलेंडरला घेऊन जायला. आणि आमचं फ्रीज, आमचं ज्योती फ्रीज दाखवू कुठे आहे. इथं बघा, मी अर्धाचा फ्रीज घेऊन चालले आणि मावचं सिलेंडर कॅप. सगळं युनिक युनिक चाललंय घेऊन बघा. आणि अर्धा सिलेंडर तिकडे चाललंय, अर्धा हातात. स्फोट व्हायचा अगोदरच जातो पण पप्पा आलाय वाचवायला. देवा, सिलेंडर चाललाय पुढं. आमचा फ्रीज बघा, हात पकडूनच आलाय फ्रीज. पळकी. नाही नाही नाही, हाय. इथे माऊ बघा चाललेली आहे. बघा मिक्सर बनलेला आहे. थांबा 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 थांबा. एकच मिनिट, एकच मिनिट. हे बघा मुलं काय काय बनलेत. अरे माऊ अशीच. हा माऊ आणायला बरोबर उभी राहा, फोटो काढते. ए हिच्यासोबत उभी राहा, हिच्यासोबत, हिच्यासोबत. ए इधर आहे, इधर इधर इधर. हा रुक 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 रुक. हे बघ गॅस सिलेंडर सगळे बरोबर. ए इधर देख, क्या बनली तू? Okay okay okay, मस्त मस्त. अरे बापरे. आता तुम्ही आतमध्ये पण मुलं बघितले किती सुंदर प्रकारे नटलेले आहेत. कोण फ्रीज बनलंय, कोण मिक्सर, वॉशिंग मशीन.
मायक्रोवेव्ह बनलंय. किती छान छान ना, सुंदर.
खूप छान बनलेले आहेत.
वाटते ना.
आणि छान वाटलं. टीचरनी पण सांगितलं काढा फोटो पटापट, कारण की माणसं येणार म्हणजे सर येणार आहेत बघायला. तर आता मुलांना पाठवलंय आम्ही. खूप घाई झाली आमची, खूप घाई म्हणजे मुलांपेक्षा आहे ना आमची घाई जास्त होते. आम्हाला काय ना काय बनवायचं.
त्याच्यामध्ये आज सकाळी बनवले ते, त्यामुळे जास्त आम्ही खूप फास्ट आहे.
आणि आम्ही एवढे फास्ट आहे ना, अर्ध्या तासात आम्ही काय करू शकतो? दोघे एकत्र बसल्यावरती काय करू शकतो?
विचार येऊ शकतात, पण ते कसं टाइम झाला.
टाइम झाल्यावरती आम्हाला खूप काही सुचतं, टायमात काय सुचत नाही. तर आता सोडलं, आता 15 अर्ध्या तासात सोडणार बोलतात, म्हणून आम्हाला तिथंच थांबावं लागेल. बघा सगळे पॅरेंट्स इथंच बसलेले आहेत. थांबायचं. तर आता बघा आम्ही चाललोय दुकानात.
हे स्कूलचा आवार आहे.
गार्डन.
हे समोर गार्डन आहे, इथं सगळे पॅरेंट्स बसले, तिथं आम्ही
झाडाची सावली पण आहे. आमच्या BRC मध्ये झाडांची कमी नाही, सावली खूप आहे. एन्जॉय.
एन्जॉय करायचं. तर आता आम्ही चाललो दुकानात जरा थंड पाणी प्यायला.
हा.
चला आता.
बोलून बोलून कंटाळा.
आता बघा, आम्ही दुकानातून स्प्राईट घेऊन चाललोय. भाजी आणली मी, डायरेक्ट घरी ठेवून पण आली, कारण की कुठे मिरवत बसू. तर आता ही स्प्राईट पिते बघा. <laughs> घसा सुकलाय ना म्हणून स्प्राईट चाललंय प्यायचं, बाकी काही नाही. हा, छान वाटतंय, थंड शांत, ऊन पण आहे.
मस्त ऊन पडलं, छान वाटतं पण.
पण नाही बाबा, जास्त गरम पण होतंय. चला आता बघूया किती वाजता सुटतात मुलं. तर इथं बघा, सगळे पॅरेंट्स उभे राहिलेले आहेत आणि इथे बघा, ह्या साईडला वर्ग आहेत मुलांचे, बालवाटिका 1, 2, 3चे.
किती छान वाटतं ते लहान मुलांचं.
बघा, हे बघा, इथं स्लाईड पण आहे. त्या साईडला स्लाईड, स्लाईड नाही, इथून चढायचं फक्त असंच आहे, घर टाईप आहे. तर आम्ही दोघी उभे आहे. घाम बघा किती आला आमच्या दोघींना. साईड
कर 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 लवकर.
बघा मुलं कशी काय काय एक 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 बनलेले आहेत. हा इथे फ्रीज बनले आहे बघ,
मायक्रोवेव्ह
मायक्रोवेव्ह, लक्ष का पॅन बनलेली.
फॅन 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 मायक्रोवेव्ह मध्ये ते छान बनवलंय मायक्रोवेव्ह. सिलेंडर मध्ये वरती कुठे गेलं?
तुटली तुटली.
काढली तू का नाही?
मग मारणार आहेस?
मग काय ते एवढं पण काढते, घेते. हे बघ सिलेंडर इथं.
बापरे. बेटा साईड. अरे अर्णव थांब ना. अर्णव इथे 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 उभा राहा, इथे उभा राहा. किती मुलं आहेत बघा लाईनीतले. पोरी माऊल तरी येऊ दे माझी. रुई रुई ए आलेले. आता आलात आणि आताच चाललात.
कुठे आणायला?
अनाराला घेतलं. हे ही काय बनली यार? कप बशी. बापरे, छान बनले.
छान बनवलंय.
हा,
छान बनवलंय ना?
छान बनवले कप बशी. खूप मुलं बाय बाय गॅस बा. ही बा किती लाईनीत मुलं उभं केलेले आहेत आम्ही. अरे यश, अरे जा ना तिथं.
उभं राहा तिथे, उभं राहा. दिशू आतमध्ये.
बघा, लाईनीत मुलं उभे केलेले ते बघा. खूप काय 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 बनलेले बघा.
या तिकडे पहा.
सिलेंडर, फ्रीज, मिक्सर. ओवी काय बनली? Master chef.
Photo काढ यांचा तिघांचा माझा
माऊने वर्गातून बाहेर आली तसं बघा फाडूनच टाकला सिलेंडर सगळा.
सांगितलं मी नाही.
सिलेंडर कसा चपटा चपटा झालेला आहे आणि माऊ बघा कशी चालली पुढे. बघा माऊनी सिलेंडर काढून ठेवला आणि आता चालली अशीच रिकामी. हिनी सगळं काढलंय म्हणून आता ही अशीच आहे, नाहीतर मुलं बघा छान नटलेली आहेत. आगाव मुलगी आमची, आगाव. हातात सगळं पडलंय बघा. सिलेंडरने ना स्फोट करून टाकला. स्फोट होणे बघा, याच्या चिंदड्या चिंदड्या माझ्या हातात आलेत. आता याला कुठं इथं टाकू का कुठे टाकू?
हा, तू बोल लवकर.
काय काय बघितलंस तू स्कूलमध्ये? मागे हो जरा.
जे आपण किचन मध्ये यूज करतो ते काय काय होतं? हा.
चमचे बघितला?
स्पून होता, फ्रीज होता, रेफ्रिजरेटर होता, गॅस होता, सिलेंडर होता.
स्पून.
तू काय बनली होती?
कोण बनलेला सांगू?
हा.
राहू दे मायरा.
येस, तू काय काय पाहिलं स्कूलमध्ये आज ते कोणते मला सांग. Fridge, cylinder.
Fridge, fridge, fridge.
हा, अजून गॅस, सिलेंडर, अजून
गॅस, सिलेंडर.
तू काय बनवलं
चमच, मिक्सर.
बघा आम्ही आता आलोय घरी आणि हे बघा माझा सिलेंडर बघा कसा स्फोट होऊन खाली पडलाय. हे सिलेंडरची शेगडी आहे आणि शेगडीचं कवर पडलंय बघा तिकडे. पाणी पिते, तहानच भरपूर लागते, खूप तहान लागते. तुम्ही बघितलंच असाल की वर्गात गेल्यावरती मुलं किती तयारी करून आले होते. सगळे मुलं, सगळे मुलांनी म्हणजे पालकांनी बनवलं होतं काय ना काहीतरी. तर खूप मेहनत लागते ह्या गोष्टी सगळ्या करायला. मी तर काय सांगू, एक तासात, एका तासात आम्ही सिलेंडर पटापट कसा बनवला ते आमचं आम्हाला माहितीये. ज्योती आली होती 10:30 वाजता, त्याच्यानंतर अजून सुरुवात केली. म्हणजे सिलेंडर ती कॅब बनवत होती, मी सिलेंडर बनवत होती. शेवटी मग मावला आम्ही पूर्ण स्टॅपलरने आम्ही पिना लावलेल्या आहेत, सगळं काय करून झालेलं आहे. आणि आता बघा तो त्याचा बंदोबस्त पण झालेला आहे, आता काय फायदा नाही त्याचा. त्याचा ते नेक्स्ट इयरला काय अजून वेगळं काहीतरी बघायला भेटेल आम्हाला की नाही, तेव्हा अजून मेहनत करू आणि अगोदर करू. काल काय जरा खूप घाई होती म्हणून झालं नाही. तर चला मग आता व्हिडिओ येतेच तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर करायला चला बाय बाय.
नवीन असेल तर सबस्क्राईब विसरू नका.